मकर संक्रांत रथसप्तमीच्या काळात तान्ह्या बाळाचं तसंच पाच वर्षांपर्यंतच्या मुला मुलींचं बोरणान केलं जातं हे बोरणाण कसं करावं हे बोरणाण का करतात या बोरणाने बाळाला मुलाला किंवा मुलीला काय लाभ होतो चला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मंडळी बोरहाण हा एक शिशुसंस्कार आहे आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा एक सोहळा आहे या संस्काराबरोबर शिशूच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचाही समावेश केला जातो अगदीच तान्या बाळाला या गोष्टी अनुभवणं अशक्य आहे म्हणून तर पाच वर्षांपर्यंतच्या मुलामुलींचं बोरहाण केलं जातं नकळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि कळत नकळत संस्कृतीशी परंपरेशी निसर्गाशी त्यांची नाळ जोडली जाते बोरनान घालताना बाळाला लागणार नाही अशा बेतानं वजनानं हलक्या पण आकर्षक तरी आरोग्यवर्धक अशा गोष्टी बोरणानामध्ये वापरल्या जातात त्यात चुरमुरे लाया हलव्याचे दाणे छोटी छोटी बोरं चिंचा गाजराचे तुकडे भुईमुगाच्या शेंगा तसंच रंगीबेरंगी गोळ्या आणि हल्ली तर चॉकलेट बिस्किटचाही समावेश आहे या सोहळ्यात सहभागी झालेल्या इतर मुलांनी तो खाऊ वेचून घरी न्यायचा असतो या निमित्ताने इतर मुलांनाही या गोष्टी आठवणीत राहतात आणि उत्सव मूर्ती बाळाला किंवा त्या लहान मुलाला किंवा मुलीला या खेळाची गंमत वाटते हे बोरणान घालताना त्या लहान या उत्सव मूर्तीचा साज नेहमीपेक्षा वेगळा असतो बाळाला काळ्या रंगाचं झबलं किंवा सदरा घातला जातो मुलींना काळ्या रंगाचे खणाचे पोलके किंवा फ्रॉक घातला जातो काळा रंग उष्णता शोषून घेतो हिवाळ्यात शरीर उबदार राहावं म्हणून आपण काळे कपडे वापरतो आणि बाळालाही काळ्या रंगाचे कपडे अगदी उठून दिसतात आणि त्या काळ्या रंगाच्या कपड्यांवर पांढऱ्या हलव्याचे दागिने किती गोड दिसतात नाही बाळा मुलांना बासरी मुकुट हार तर मुलींना माळ पैंजण वाकी बांगड्या असे हलव्याचे किती तरी दागिने असतात या शृंगारामुळे बालमूर्ती अधिकच शोभून दिसते आता बघूया की बोरणाण का करायचं असत त्या संदर्भात एक अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नयेत त्यासाठी सगळ्यात आधी बाळकृष्णावर हे बोरणान केलं गेलं आणि तेव्हापासूनच सगळ्या लहान मुलांचं बोरनान करायला सुरुवात झाली असं म्हटलं जातं शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळं मुलांनी खावी त्यांना मजा यावी यासाठी ते वेचून खाण्याची संधीही दिली जाते म्हणूनच त्यात बोरं उसाचे तुकडे भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात पुढील वातावरणासाठी शरीर सुदृढ बनत असं त्यामागे शास्त्रीय कारण आहे आता हल्ली त्या चॉकलेट गोळ्या बिस्किट असतात पण ते थोडं कमी ठेवावं आणि फळं आणि इतर नैसर्गिक खाऊ जास्त ठेवावा तो मुलांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे आता बोरणान कसं करायचं ते बघूया बोरणान करायच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही तुमच्या दारासमोर सुंदर रांगोळी काढा आजूबाजूच्या सगळ्या छोट्या मुलांना बोलवा त्याचबरोबर जो उत्सव मूर्ती आहे जो छोटा बाळ आहे जी छोटी मुलगी आहे तिला छान काळ्या रंगाचा फ्रॉक काळ्या रंगाचे कपडे घाला हलव्याचे सगळे दागिने घाला एक पाट मांडा त्या पाटाभोवती रांगोळी काढा त्या पाटावर त्या छोट्या बाळाला बसवा छोट्या मुलीला बसवा जर ते बाळ अगदी छोट असेल तर आई त्या बाळाला मांडीवर घेऊन बसली किंवा आजोबांच्या मांडीवर दिलं मामाच्या मांडीवर दिलं तरी चालतं आणि बाकीची मुलं गोलभोवतानी बसवा आता आई आजी मावशी काकू किंवा चार बोलवा आणि बाळाला औक्षण करा औक्षण झाल्यानंतर जो खाऊ तुम्ही आधी बनवून ठेवलाय म्हणजे एका परातीमध्ये चुरमुरे लाया कच्चे हरभारे बोर ऊस त्याच प्रकारे थोडेसे चॉकलेट गोळ्या असं सगळं एकत्र करून ठेवलेलं असेल ते बाळाच्या डोक्यावर तीनदा टाका हळूच टाकायचं बाळाला काही लागलं नाही पाहिजे प्रत्येक सवाशणी असं तीं तीन तीनदा करण्याचा मान द्या या प्रकारे सगळ्यांना त्या उत्सवात सहभागी होता येत आणि घरामध्ये बाळाचा एक सुंदर कौतुक सोहळा होतो हा कौतुक सोहळा पार पडला की बाळाची झोपायच्या हो आधी दृष्टही नक्की काढा आता या सोहळ्यासाठी आपापल्या मुलांना घेऊन आलेल्या ले। लेकूरवाड्या सवासणींना हळद कुंकू लावून त्यांचाही सन्मान करा त्यांना तिळगुळ द्या गप्पा गोष्टी नाच गाणी यामुळे घरामध्ये सुंदर वातावरण तयार होईल आणि आयुष्यभरासाठी आठवणी जमतील आता हे बोरणान कोण कोण करू शकत तर ज्यांच्या घरात पाच वर्षापर्यंतचं बाळ आहे मुलगा आहे मुलगी आहे ते सगळे त्या बाळासाठी हे बोरणान करू शकतात हे बोरणान तुम्ही संक्रांतीच्या दिवशी करू शकता किंवा संक्रांतीपासून अगदी रथसप्तमीपर्यंत तुमच्या सोयीने कुठल्याही दिवशी करू शकता अनेक जण तर बाळ अगदी एक वर्षाचा झाल्यापासून प्रत्येक वर्षी म्हणजे पाच वर्षाचा होईपर्यंत हे बोरणान करतात काहीच हरकत नाही किंवा काही जणांना कि दरवर्षी करायला जमत नाही तर बाळ एक वर्षापासून पाच वर्षाचा होईपर्यंत कुठल्याही एका वर्षी केलं तरी चालतं या बोरणासाठी बाळाला हलव्याचे दागिने अवश्य घालावे बाजारात कितीतरी प्रकारचे हलव्याचे दागिने आलेले आहेत त्यापैकी जे आपल्या बाळाला सूट होतील किंवा आपल्या बाळाला जास्त त्रास होणार नाही टोचणार नाही अशा प्रकारे दागिन्यांची निवड करावी आणि ते आपल्या बाळाला घालावे हा झाला संपूर्ण विधी पण याशिवाय तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म नक्की करा मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म केल्यामुळे किंवा मकर संक्रांतीला नाही जमलं तर कमीत कमी रथसप्तमीपर्यंत जसं जमेल तसं दानधर्म केल्यामुळे आपल्या घरातल्या मुलांसाठी ते चांगलं दान, दान करा त्याचबरोबर थंडीचे दिवस असल्यामुळे तुम्ही ब्लँकेट्स शॉल या सगळ्या गोष्टीही दान करू शकता मकर संक्रांतीमध्ये दानाचं अनन्य साधारण महत्व आहे दान केल्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते कुटुंबाला त्या दान पुण्याचा लाभ होतो खास करून जर दान करताना तुम्ही बाळाचा हात लावून त्या गोष्टी दान केल्यात तर ते दान बाळाकडून दिल्यासारखं होतं ज्याचा लाभ आपल्या बाळालाच होतो मुलांच्या नावे दानधर्म केल्याने मुलांना त्या पुण्याचा लाभ होतो आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी ते कल्याणकारी ठरतं अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका